नमस्कार मित्रांनो, या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हेक्टरी 20,000 रुपये अनुदान राज्य सरकारच्या माध्यमातून जमा केला जाणार आहे. यासाठी नवीन शासन निर्णय घेण्यात आला आहे. या शासन निर्णयामध्ये स्पष्टपणे माहिती देण्यात आली आहे. 2 हेक्टरपर्यंत अनुदान दिलं जाणार आहे, म्हणजे 2 हेक्टरचे पैसे 40,000 रुपये पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग केले जाणार आहेत. या संदर्भातील हा जो शासन निर्णय आहे पूर्ण आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत नोंदणी करत शेतकऱ्यापैकी प्रत्यक्ष पेरणी केलेल्या क्षेत्रांची ई पीक पाहणीद्वारे खातरजमा करून जमिनीचा सातबारा उतार्यावरील क्षेत्रानुसार त्या प्रमाणात संबंधित शेतकऱ्याला लाभ जो आहे दिला जाणार आहे, असा उल्लेख स्पष्टपणे या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मित्रांनो, हा जो शासन निर्णय आहे यासाठी एक शासन निर्णय 26 फेब्रुवारी 2024 रोजी घेण्यात आला होता. यामध्ये काही सुधारणा खालीलप्रमाणे करण्यात आलेल्या आहेत. त्या सुधारणा आपण समजून घेऊया आणि कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे पैसे जमा होणार आहेत आणि 40,000 रुपये 2 हेक्टरपर्यंत हे पैसे जमा होणार आहेत, ही कशा पद्धतीने हे पैसे येणार आहेत या संदर्भातील पूर्ण माहिती आपण पुढे जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्की शेवटपर्यंत माहिती पहा. किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत नोंदणी करत शेतकऱ्यापैकी प्रत्यक्ष धान लागवडीच्या क्षेत्राची ई पीक पाहणी ई भूमी महानोंदणी पोर्टलवर इत्यादी पोर्टलवर पाहणीद्वारे खातरजमा करून तसेच वन जमिनी, देवस्थान जमिनी व शेती महामंडळाच्या जमिनी संदर्भात प्रत्यक्षात खरेदी केंद्रावरील ज्या शेतकऱ्यांच्या ऑनलाईन नोंदणी घेतल्या आहेत अशा सर्व नोंदणी करत शेतकऱ्यांच्या नोंदणी करत शेतकऱ्यांनी धान विक्री केली असो किंवा नसो, या ठिकाणी पॉईंट ध्यानात ठेवा, धान विक्री केली असो किंवा नसो त्यांच्या जमिनीचा सातबारा उतार्यावरील क्षेत्रापैकी प्रत्यक्ष धान पेरणी केलेल्या क्षेत्राची खात्री करून संबंधित शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर लाभ दिला जाणार आहे, असा उल्लेख स्पष्टपणे या ठिकाणी करण्यात आलेला आहे. 2 हेक्टरचा मर्यादा आणि 20,000 रुपये हेक्टरी जमा होणार आहेत या संदर्भातील सुद्धा माहिती आपण पुढे जाणून घेणार आहोत. मित्रांनो, हा जो शासन निर्णय आहे महाराष्ट्र शासन अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाअंतर्गत 13 मार्च 2024 रोजी घेण्यात आलेला आहे. या ठिकाणी बघा स्पष्टपणे उल्लेख करण्यात आलेला आहे, किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत खरीप पणन हंगाम 2023-24 मध्ये नोंदणी करत शेतकऱ्यांना नोंदणी करत शेतकऱ्यांनी धान विक्री केली असो किंवा नसो, या ठिकाणी परत एकदा पॉईंट ध्यानात ठेवा, धान विक्री केली असो किंवा नसो, धान उत्पादनाकरिता त्यांच्या धान लागवडीखालील जमीन धारणेनुसार प्रति हेक्टर 20,000 रुपये याप्रमाणे अनुदान दिला जाणार आहे. 2 हेक्टरचा मर्यादा यामध्ये ठेवण्यात आलेला आहे.
म्हणजेच हा प्रोत्साहन अनुदान 2 हेक्टरपर्यंत जर तुम्ही नोंदणी करत शेतकरी असाल तर तुम्हाला 40,000 रुपयांची मदत राज्य सरकारच्या माध्यमातून दिली जाणार आहे. यासाठीचा हा शासन निर्णय आहे. मित्रांनो, शासन निर्णय कन्फर्म झाला म्हणजे तुमच्या खात्यावरती हे पैसे येणार म्हणजे येणारच. वेळ लागेल परंतु हे पैसे 100% खात्यावरती जमा केले जातात. धान उत्पादक शेतकऱ्यांना ही मदत दिली जाणार आहे, हे ध्यानात ठेवा. परत तुम्ही कमेंट कराल, सर आम्ही यामध्ये पात्र आहात का? तर धान उत्पादक करणारे शेतकरी जर नोंदणी करत असतील तर अशा शेतकऱ्यांना ही मदत दिली जाणार आहे. धन्यवाद, पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.